Brought to you by Global St. Angelo's Venture Funding.
आहे. मला अतिशय आनंद वाटतो की मुंबई महाराष्ट्राला असे युगप्रवर्तक नेतृत्व देवाभाऊच्या रूपात लाभले आहे. आज आमच्यासाठी अतिशय आनंदाची गोष्ट आहे की धुरंधर माननीय मुख्यमंत्री आज दुसऱ्यांदा आमच्यात उपस्थित आहेत. यावेळी ते एका व्यापक दृष्टिकोनासह, सक्षम टीमसह आणि जागतिक स्तरावर महाराष्ट्राला जोडणाऱ्या विचारांसह येथे आलेले आहेत.
जो केला संकल्प तोच आता ध्यास आहे. जो केला संकल्प तोच आता ध्यास आहे. 1 ट्रिलियन इकॉनॉमीचा देवाभाऊवरच विश्वास आहे. मित्रांनो, आजच्या काळामध्ये आपण जर AIवर बोललो नाही तर कुठलीही गोष्ट पूर्ण होत नाही आणि साहेबांनी त्यामध्ये कसर सोडली नाही. सांगायचंच म्हणजे महाराष्ट्र राज्य भारतामध्ये स्टार्टअप संख्या आणि व्हॅल्युएशनमध्ये तर अव्वल स्थानी आहेत, परंतु आता AI स्टार्टअपमध्येही एक अव्वल स्थानी आहे. आणि साहेब, याचं संपूर्ण श्रेय तुम्ही आणि तुमच्या टीमला जातं.
ज्या प्रकारे मोदीजींच्या नेतृत्वामध्ये देशामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर तयार झालं, त्यात सर्वाधिक आयकॉनिक इन्फ्रास्ट्रक्चर तयार करणारा देखील महाराष्ट्र आहे. आताच मुंबईचा उल्लेख झाला. मुंबई हे टोटली आपण ट्रान्सफॉर्म केलेलं आहे आणि पुढच्या काळात ते अजून ट्रान्सफॉर्म करणार आहोत. मी तुम्हाला विश्वासानं सांगतो, आजपासनं दरवर्षी तुम्ही जेव्हा मुंबईला याल, प्रत्येक वर्षी तुम्हाला एक बदललेली मुंबई दिसेल आणि 2030 साली जगातल्या कुठल्याही विकसित राष्ट्राची जी राजधानी आहे त्यापेक्षा उत्तम अशा प्रकारची मुंबई ही पुढच्या 5 वर्षामध्येच आपल्याला तयार झालेली दिसेल. आणि केवळ मुंबईच नाही, तर हे ट्रान्सफॉर्मेशन पुण्यातही दिसेल, हे ट्रान्सफॉर्मेशन छत्रपती संभाजीनगरलाही दिसेल, हे नागपूरलाही दिसेल, हे नाशिकलाही दिसेल, हे कोल्हापूरलाही दिसेल.
अतिशय चांगल्या पद्धतीनं आपण आता आपल्या कार्याचा वेग पकडलेला आहे आणि मला विश्वास आहे की आपली टॅगलाईनच आहे, आता महाराष्ट्र थांबणार नाही. आम्ही आमची सांस्कृतिक समृद्धी टिकवली म्हणूनच भौतिकदृष्ट्या आम्ही समृद्ध होतो. दावोस वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम या ठिकाणी यावेळेस बोलबाला राहील तो महाराष्ट्राचाच.